iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते शिक्षक व पदवीधर प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध. पुणे विभागातील पाच जिल्ह्यांमध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांच्या एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्ता दिनांकावर आधारित मतदार यादी नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याअंतर्गत विभागीय आयुक्त तथा पुणे विभाग पदवीधर व शिक्षक मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. यावेळी अपर आयुक्त तुषार ठोंबरे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर तसेच नोंदणीकृत राजकीय पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमांतर्गत आतापर्यंत पदवीधरसाठी दोन लाख बहात्तर हजार चव्वेचाळीस तर शिक्षक मतदारसंघासाठी चव्वेचाळीस हजार दोनशे चौदा मतदारांनी नोंदणी केली असल्याचे सांगून विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, मतदार याद्या नव्याने तयार करण्याच्या कार्यक्रमांतर्गत अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नमुना क्रमांक सात व आठ मध्ये दावे व हरकती दाखल करता येतील. याद्वारे प्रारूप मतदार यादीतील नावांबाबत आक्षेप असल्यास दाखल करता येईल. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.